नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण पोखरा टू पॉईंट झिरो किंवा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो किंवा NDKSP हे तिघ नावं एकाच योजनेचे असून या योजनेसाठी आपण अर्ज कसा करायचा आहे, त्यातल्या त्यात आपण फळबाग लागवडसाठी अर्ज कसा करायचा आहे ते अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर GTH मराठी या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि इतरही आपल्या गरजू शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला, या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्रे लागतील, कोणते शेतकरी बांधव हे पात्र असतील आणि जास्तीत जास्त अनुदान आपल्याला किती मिळू शकतं त्याआधी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच NDKSP मध्ये जर फळबाग लागवड या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यात महाराष्ट्रातील सर्वच शेतकरी बांधव हे अर्ज करू शकतात. त्यात आपल्याला सव्वीस जिल्ह्यांचीही पोखरा अंतर्गत निवड करण्यात आलेली, तर ते सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे पोखरासाठी अर्ज करू शकतात. आणि त्यात आपल्याला अर्ज करण्यासाठी फक्त आपला farmer I D आणि farmer I D ला म्हणजेच आधार कार्डला लिंक असलेला मो-, मोबाईल नंबर सोबत ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जवळपास दहा गुंठ्यांसाठी सरासरी जर हिशोब बघितला आपण दहा हजार पर्यंत अनुदान हे मिळू शकतं. म्हणजेच एखाद्या शेतकरी बांधवांचं जर समजा चाळीस पंचेचाळीस गुंठे क्षेत्र असेल तर त्यांना जास्तीत जास्त पंचेचाळीस पन्नास साठ हजारापर्यंत अनुदान मिळू शकतं आणि एक हेक्टरसाठी जवळपास एक ते सव्वा लाखापर्यंत अनुदान हे मिळू शकतं. प्रत्यक्षात आपण शेतात कशी लागवड केलेली आहे हे पाहिल्यानंतरच आपल्याला ते अनुदान हे मिळू शकतो. तर चला आपण प्रत्यक्षात घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने फळबाग लागवडीसाठी अर्ज कसा करायचा आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये पोखरा हे टाईप करायचं आहे. पोखरा टाईप केल्यानंतर वरतीच आपल्याला अगदी लिंक दिसेल पोखरा, या लिंकवर आपण टाईप करायचं आहे. त्या लिंकवर टाईप केल्यानंतर या पद्धतीची विंडो समोर येईल. त्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो हे आहे का याची खात्री करायची. त्याच्यानंतर खाली आपल्याला स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर हे वेगवेगळे टॅब आपल्याला दाखवण्यात आलेले. त्यात आपल्याला N D K S P D B T या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीची विंडो आपल्यासमोर दिसेल. त्यात आपल्याला सर्वप्रथम आपल्याजवळ शेत farmer I D असणं आवश्यक आहे. आपल्याजवळचा जो farmer I D असेल तो या रकान्यात आपल्याला टाकायचा आहे.
या रकान्यात टाकल्यानंतर खाली आपल्याला एक गणित दिलेलं असेल एक प्रकारे, ते आपल्याला सॉल्व करायचं आहे. ते सॉल्व करून सत्यापित करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी आपल्याला पाठवण्यात येईल, म्हणजे सहा अंकी ओ टी पी असेल आणि त्याची मर्यादा ही आपल्याला साठ सेकंदापर्यंतही देण्यात आलेली आहे. त्या अवधीतच आपल्याला तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. काही वेळेस तो लगेच येतो किंवा काही वेळेस रेंजचा प्रॉब्लेम असेल तर थोडा उशिरी लागू शकतो. तो आल्यानंतर या रकान्यात आपल्याला तो टाईप करून लॉग इन करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही जर पहिल्यांदाच लॉग इन केलं असेल पोखरा या योजनेमध्ये तर या पद्धतीचे विंडो आपल्यासमोर दिसेल. आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला पुढे जा या टॅबवर क्लिक करायचे आणि आपली प्राथमिक माहिती आपल्याला भरायची. आपल्या आधारप्रमाणे आपलं नाव, जन्मतारीख, जेंडर ही माहिती आपोआप आलेली असेल. त्यानंतर वरच्या साईडला आपल्याला तो एक फोटो दिसेल. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचं अपंगत्व आहे का हे विचारलं जाईल. त्यात आपल्याला होय नाही हे ऑप्शन दिलेले आहे. या ठिकाणी आपण नाही म्हटलं तर कुठलंही कागदपत्र जोडायची गरज नाही. होय म्हटल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र जोडावं लागेल. त्यानंतर जात प्रवर्ग एस सी एस टी कॅटेगरीसाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे आणि इतर कॅटेगरींसाठी कुठलंही कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. आणि महिला लाभार्थी जर असेल तर त्यात घटस्फोटित विधवा आहे का हे ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहे, ते जर असेल तर ते निवडायचे. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करा या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करायचे. पुढची माहिती आपल्याला ॲड्रेसच्या संदर्भात दिलेली असेल, त्यात आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका आणि गाव ऑटो दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला आपल्या गावाचा पिनकोड टाईप करायचा आहे. पिनकोड टाईप केल्यानंतर प्रोफाईल अपडेट करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढची माहिती या पद्धतीची आपली ओपन होईल. आपला जो लिंक सातबारा असेल तो या ठिकाणी दिसेल. त्यासाठी आपल्याला फॉर्म कुठलाही भरायचा असला तर पाण्याचा स्रोत आणि विजेचा स्रोत हे आपल्याला निवडावं लागणार आहे. या ठिकाणी पाणी स्रोत उपलब्ध आहे का, होय जर म्हटलं तर मग आपल्याला पाण्याचा स्रोत कोणता आहे तो या ठिकाणाहून निवडायचा आहे. मी निवडतो इथून विहीर. आणि ऊर्जा स्रोत कोणता उपलब्ध आहे, म्हणजे जसं की सौर ऊर्जा आहे किंवा वीज कनेक्शन आहे, ते आपल्याला या ठिकाणाहून निवडावं लागेल. या ठिकाणी मी निवडतोय वीज कनेक्शन. त्यानंतर सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीची विंडो आपल्यासमोर दिसेल. आपण एखाद्या योजनेसाठी अर्ज केले का, प्रक्रियेत असलेले अर्ज, परत आलेले अर्ज, रद्द केलेले, या पद्धतीची माहिती आपल्यासमोर येईल. या ठिकाणी आपण एकही अर्ज केलेला नाही, त्याच्यामुळे तो दिसणार नाही. त्यानंतर नवीन बाबींसाठी अर्ज करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला घटकाचा गट निवडा या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसतील. या पद्धतीने आपण पोखरा योजनेत एवढ्या योजनेसाठी अर्ज हे करू शकतो. त्यात आपल्याला फळबाग लागवड या योजनेसाठी जर अर्ज करायचा आहे तर आपल्याला फळबाग लागवड या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढचा पिकाचा प्रकार निवडायचा आहे, कुठलं फळबा फळबाग लागवड आपल्याला निवडायचं आहे. मी या ठिकाणी घेतोय डाळिंब. त्यानंतर अंतर ऑटो येईल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुढे जा टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो ओपन होईल. त्यात आपल्याला हे वेगवेगळ्या सूचना या दिलेल्या आहेत. अर्जदार संयुक्त खातेदार असल्यास इतर संमतीपत्र लागेल, अर्जदार अनुसूचित जाती किंवा जमातीतील असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र, अर्जदार दिव्यांग असल्यास प्रमाणपत्र. त्यानंतर पुढे जा टॅबवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने आपला सातबाऱ्याची माहिती म्हणजे आपल्या क्षेत्राची माहिती आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपलं जे लागवडीखालील जर क्षेत्र असेल ते हेक्टरमध्ये असेल तर पहिल्या कॉलममध्ये, गुंठ्यामध्ये असेल तर या गुंठ्यामध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर पुढे जा या टॅबवर टाय क्लिक करायचं आहे. पुढे जा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे ती माहिती या ठिकाणी दिसेल. त्यात आपल्याला बदल करायचा आहे तर संपादन करा आणि अर्ज करण्यासाठी पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे हमीपत्र या ठिकाणी दिलेलं असेल, त्यात नियम अटी शर्ती त्यांनी या दाखवलेल्या आहे आपल्याला. त्या सर्व वाचून आपल्याला खाली मी नमूद केलेल्या सर्व अटी व शर्ती मान्य करतो करते याच्यावर चेक मार्क लावायचा आहे आणि पुढे जा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वयंघोषणा या वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, त्या पूर्णपणे आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. त्या स्वयंघोषणांमध्ये कुठले हे अटी शर्ती दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर चेक मार्क लावून सबमिट करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करा टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं ऑप्शन दिसेल, आपला फळबाग लागवडसाठी अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. तर आपण त्याचे प्रिंट जर काढायची असेल तर आपण या ठिकाणावरती प्रिंट डाउनलोड करू शकतो. या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण फळबाग लागवडसाठी अर्ज करू शकतो. याच्यात आपल्याला अंदाजित अनुदानाची रक्कमसुद्धा दाखवलेली असेल. यात एकोणऐंशी हजार एकशे एकोणसत्तर रुपये आपल्याला ही दाखवण्यात आलेली. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण घर बसल्या फळबाग लागवडसाठी हा अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.